कुणाल कामराने त्याच्या यूट्यूब चॅनलवर एक कॉमेडी शो अपलोड केला. या शोमध्येच महाराष्ट्राच्या राजकारणात तीन वर्षांपूर्वी घडलेल्या एका घटनेचा उल्लेख करत उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर विडंबनात्मक गाणं गायलंय असा आरोप झाला. हे गाणं सोशल मीडियावर अपलोड होताच याचे अधिवेशनात देखील पडसाद उमटले होते. एकनाथ शिंदेंचा अवमान म्हणजे सर्व सभासदांचा अवमान म्हणत सत्ताधारी नेत्यांनी पूर्ण अधिवेशन डोक्यावर उचलून घेतलं होतं. मात्र विरोधकांनी कुणाल कामराला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे असे म्हणत त्यांचा मुद्दा देखील अधिवेशनात उपस्थित केला. या संपूर्ण घटनेनंतर आता याच विषयावर शिवप्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष sambhaji bhide यांनी कामरा प्रकरणावर भाष्य केलंय. kunal kamra प्रकरणावरून विधानसभेत सत्ताधाऱ्यांनी हक्कभंग प्रस्ताव आणला. सभागृहाच्या कामकाजाचा महत्त्वाचा वेळ हा या प्रकरणावर गेला, याचाच संताप व्यक्त करत संभाजी भिडेंनी नक्की काय म्हटलंय ते आपण पाहूया.
जो नादानपणा चालला आहे आणि त्याच्यात जो धुडगूस चालला आहे विधानसभेत, ते काही लोकशाहीला शोभणार नाही आहे. कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी हा नीचपणा केला आहे ते सगळे देशद्रोही आहेत असं माझं मत आहे. डान्स बार बंद केले, हा त्यांची हिंमत अलौकिक होती, चाललेली नाही. डान्स बारचं जुळं साबुद्र भावंड आहे हे कामरा नावाच्या पद्धतीची हॉटेलं चालवणं.
kunal kamra प्रकरण आता चांगलंच गाजतंय. दरम्यान कॉमेडियन कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी दुसरं समन्स देखील बजावलंय. मंगळवारी त्याला समन्स बजावण्यात आलं तेव्हा तो सकाळी अकरा वाजता चौकशीसाठी मुंबईत हजर राहिला नव्हता. आता त्याला पुन्हा एकदा समन्स बजावण्यात आलंय. यावेळी त्याला कुठलीही मुदतवाढ देखील दिली गेली नाहीये. जर kunal kamra पुन्हा चौकशीसाठी हजर राहिला नाही तर काय होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान अशाच बातम्या अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा PrimeTime Maharashtra.